करा गाड्या उभ्या करा. दोघांची जोडवळ चालू आहे. आला परत पुढं
तनिष्का सागराजी घाडगे मुरुम यांच्यावरून या ठिकाणी सुंदर गाडी आणली कबालीची. त्यावर या ठिकाणी पाचशेचा बक्षीस आपल्या नितीन ड्रायव्हर आपलं पाचशेचा बक्षीस घेऊन जायचं.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इकडे आड्याल डायरी करत पड्याल खडकवासला आणि त्याच्या पड्याल तिकडे उंडरी करत सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आड्याल खडकवासला करत पड्याल उंडरी करत अतिशय सुंदर आणि संतूर ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. एवढ्या चला एकोणतीस बैलगाडी मला गाड्या मैदानात दिले एकोणतीस आले आणि एकोणीसचा निकाल तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतूर ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. संकेत शेटगोरड मॅकडॉल ग्रुप पठारवाडी यांचा या ठिकाणी चेंडू पालन करूला मुकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला. पैलवान निखिल शेटकोडे, प्रवीण शेठ दसवरकर यांचा गुरु पाला. सुंदर गाडी आणली. संतून गाडी सेमीला.